मम्मी आज काय करते का?
कोदाची जिलेबी. आणि तुला येते का ग माई अशी?
वेडीत. तसं नाही येत.
नाही.
सूर्यकांत.
असं केलं का, असा हा गोळा घेतला का, हा बघा, हा गोळा घेतला.
एक हात स्ट्रेट ठेवायचा आणि एक सरळ हलवीत राहायचा.
हा गोळा घेतला ना, आता बघा.
हम्म.
हे पाय, माझं पाय. ओके का मम्मी? तरी मम्मी म्हणा जाड झालं बरं का.
हा, नाही नाही, भारी झालं ना.
भरोसाच नाही हिचा.
आणि चांगलं मोठं पातेलं ठेवा हा.
हा.
छोट्या पातेल्यात नको करू.
मोठ्याच पातेल्यात. जमतं का?
सूर्य पण मला ते मला कसं आहे माहिती का शिव?
जमत. हम्म, मस्त झाली.
काय माहिती धुवायले का नाही.
तुम्ही खाऊच नका मग.
ताईचे बघ.
हे बाबरे, लगेच थकवलं ग बाबा तुम्हाला.
शोनी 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 शोनी.
झोप सुद्धा होऊन देत नाही मम्माची. मम्माची झोपच नाही.
यायचं बुरी यायची तुला, हा बुरी यायचं चल.
नाही जायचं म्हणा मला दूर.
बुरबुर यायचं, बोल यायचं, बोल यायचं तुला, हा बोल यायचं.
आजी बरोबर राहायचं.
आणि किती हुशार झाली. आणि चाल आणि चल आणि चल. पप्पा मागच्या झोपत होते आता म्हणून कुठे गेले काय ना, आहे ना, आहे ना. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज आलो बंगल्याकडे आपल्या आणि फायनली आपल्या पुढल्या बाजूला असा कलर आहे आणि मस्त दिसतोय. लाईट कलर आहे एकदम लाईट पण आणि तो जरा दिसतो आणि व्यवस्थित दिसतो आणि मस्त वाटतोय. या बाजूनं पूर्ण कंप्लीट की देऊन झाला. आता फक्त आहे ना ही समोरची बाजू आहे ना, ही या बाजूला व्हाईट कलर आहे, या समोरच्या बाजूला व्हाईट आहे आणि मस्त दिसतोय बंगला आता. बाहेरच्या बाजूला पण लुक आलाय त्याला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण ही शेड आहे ना एकदम डार्क याच्यामध्ये घेतली होती आणि ती लाईट झालेली आहे. कारण तुम्हाला मी फोटो दाखवतो तेव्हा तुम्हाला समजेल की ती शेड कोणती होती. तर ते शेडचा फोटो आहे माझ्याकडे. तर त्या शेडचा फोटो हा आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि म्हणजे आता तुम्हाला दिसते का नाही काय माहिती. हां, हा फोटो आहे, ही शेड आहे, ग्रे कलर आहे डार्कमध्ये आणि ती झाली आहे लाईट शेड. एवढा मोठा डिफरन्स आहे त्या ते त्या शेडमध्ये आणि ह्या शेडमध्ये एवढा मोठा डिफरन्स आहे. तर ती शेड चेंज करायला लावली आणि डार्क करायला लावली आणि बाकीचं काम तर चालूच राहणार आहे. तर ते येऊ राहिले आता कलरवाले, बघू आला आल्यावरती. आणि बाकीचे आता बिना काम के बैठे इधर, छोटो तो खाली घूम रहा है. चला बघूया आता कशी होती नेक्स्ट.
तर पेंटर आलेले, पेंटरचे कॉन्ट्रॅक्टर आलेले, कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर आलेले आमचे दोस्त वैभव सेठ. क्या क्या लाए, क्या क्या लाए? स्ट्रक्चर का नहीं लाया ना इधर का अभी तक? तर सगळं सामान वगैरे घेऊन आले इथे आणि आपलं समोरची शेड चेंज करायचे ठरलेलं आहे. चेंज म्हणजे आहे, मी चॉईस केली तशीच मला पाहिजे. हा कलर काय आपला नाही. क्या है वो, किधर काय भैया?
बोला ना.
आपण किधर कलर कोणता चॉईस केला? थोडं जरा गॉगल काढून बघा, त्यातून डार्क दिसून तुम्हाला.
बरोबर आहे.
नाही ना साहेब, लाईट झाला मग, म्हणून तर आपलं तुम्हाला लव तुम्हाला फोन त्यासाठीच केला होता मी. हो, हे बघा, तुमचा मोबाईल काढा, आमच्या ह्याच्यात एका दिवस तुम्हाला वेगळं दिसन. हे बघा, डायरेक्ट शेड चेंज झाली डायरेक्ट. ते नको नको ते काय तुका चष्म्यातून अहो कलर देईल का?
ते चष्म्यातून घाल पाय ना.
चष्मा घालून काही डायलॉग आणून राहिला तेवढं बघ लवकर. गावातून स्टेनर वगैरे घेऊन यावं लागेल. डायरेक्ट गोडा बैल झालंय ते. तर आता बघू काय काय होतंय काय काय नाही. आतमध्ये ठरलं इथं डेको करायचं आणि त्याचा कलर कोणता आहे ते पण मला माहित नाही अजून. तर बघूया.
एक ही हात मारा है ना रे, एक ही हात मारा है.
दो हाथ मार दिया है।
अल्टी मार.
पानी लड़का दुआ करें ना। हाँ, हाँ, फिर से बदला खत्म करें।
तर मित्रांनो, आपल्याला आता इथं याची पॉलिश चालू आहे दरवाजांची, तुम्हाला मी दाखवतो. आणि त्याच्यावरती हे क्या ये बनाय ना कलर, तर हे आता पॉलिश वरतून मारताय आणि सेम जसं आपला प्ला सनमाईक आहे तसं ते कलर मर्ज करताय त्याच्यामध्ये.
हम्म.
वैसा ही दिखेगा ना जैसे सनमाईक दिख रहा है इधर के कलर में.
हम्म.
तुम्हाला मी दाखवतो, त्यांनी मारलेली इथे. हे बघा, इथे आतमध्ये मारली आहे. सेम जसं इकडं कलर आहे तसंच त्याचा दिसणार आहे आपल्याला. हो, खुलना बाई, खुलना. हे बघ, म्हणजे कलरला मॅच केलाय त्यांनी त्या. लास्ट आता तेवढंच काम बाकी आहे, नंतर मग सगळं क्लीन करणार. तेवढं झाल्यानंतर अपना कितना खाली बाहर का स्ट्रक्चर और क्या बाकी है? पॉलिश और ये डिको, याच्यावाली पेंट करायचा आहे डेकोचा.
हम्म.
डेकोचा पेंट झाल्यावर फायनल होईल यांच्यावालं कलरचं काम. आणि डेकोही बाकी आहे ना अपना खाली.
हाँ.
दिखवाने के बाद और बाहर का वो शेड थोड़ा सा चेंज करने का, डार्क वाला लाने का.
तो
तुम्हाला मी दाखवली तिकडं पलीकडं ती शेड आपली मारलेली, ती आपल्याला आहे ना डार्क करायची, कारण ती लाईट झाली, खूपच लाईट कलर झाला आहे तो. आणि मी चॉईस केला होता एकदम असा थोडासा डार्क कलर आहे आणि तो आलाय लाईट कलर. तुम्ही बघू शकता हा लाईट कलर, हा एकदम लाईट आहे आणि तो कलर होता असा डार्क, असा माझ्या जसा टी शर्टचा आहे ना असा डार्क कलर होता, म्हणजे याला तो कॉम्बिनेशन छान झाला असता याच्यासोबत, आणि तो झालाय लाईट. तर छान तर दिसलच तो डार्क केल्यावर, कारण बाकी सगळा फेंट कलर आहे आपला, लाईट कलर आहे आणि त्याच्यासोबत इकडं डार्क कलर टाकल्यानंतर भारी दिसल. आणि अजून इकडं हा हा बॉक्स आहे ना, हा बॉक्स मारता येते वरून, हा व्हाईट कलर आहे पूर्ण. हे सिंगल हात आहे ना आपला खाली, तर वरती फक्त सिंगल हात झालेला आहे कलरचा, त्याला अजून डबल मारायचा आहे तेव्हा तो एकदम मस्त दिसल. तर आपल्या बेडचं पण आहे ना इथं ह्या कोपऱ्यावर व्हाईट होतं, तर आपल्याला हा कलर करायचा आहे त्याचा. तर आता या कलरमध्ये होईल ते, आता तुम्हाला फायनल झाल्यावर दाखवतो मी. इस पे कितना घिसना पड़ेगा, कितनी बार सूख देने का फिर से लगाने का?
हम्म. हाँ, दो तीन बार.
दोन तीन बार ना.
हम्म.
तर असं किरकोळ किरकोळ पॉलिश असते ती करून घ्यावं लागते. इकडे याला ही लावली ती पावडर, पावडर लावतात ना याला पहिली, म्हणून ती पाव पावडर ओली करून लावतात ती, आणि मग त्याच्यानंतर वरून हे करतात.
हम्म.
माझ्या हाताला सुद्धा कलर लागलाय, मेरे हात को कलर लग गया देख.
हम्म.
तर आता आम्हाला देवाला जायचं आहे बाळाला घेऊन. पाऊस पण चालू झालाय थोडा थोडा. तर सटूबाईला कुठं जायचं आहे जणू. तर आशूचा फोन आला होता या म्हणे, तर चला जाऊया बघूया. पावसाचं वातावरण झालंय, पाऊस पण चालू झाला थोडा थोडा. तर चला.